घरच्या घरी kundan stone work, तेही आपल्या बजेटमध्ये. चला तर मग बघूया ते कसं. नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलवर सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस सगळ्यांना खूप छान जावा. खरं तर ना aari wark करून घ्यायला तीन चार हजार सहज घेतात. मग म्हटलं एवढं तर काय पॉसिबल नाही. मग विचार केला आणि घरीच मस्त सिम्पल अँड सोबर असं kundan stone लावून आपणच वर्क करू म्हटलं. आणि वर्क करण्यासाठी सगळं साहित्य घेऊन आले. याला लागणारं सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. मी एक मस्त असा रेड कलरचा ब्लाऊज घेतला आणि त्याच्या बॅक साईडला मला डिझाईन क्रियेट करायची होती. मला जास्तीत जास्त सिम्पलच असा बॅक नेक आवडतो, सिम्पल सोबर दिसतं. जास्त करून गोल आणि डीप असतात माझे गळे. ब्लाऊज जर सुरेख असेल ना तर साडीला अजून शोभा येते. पूर्ण साडीचा लुक असा त्या ब्लाऊजवर डिपेंड असतो, त्यामुळे ब्लाऊज हा परफेक्टच पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी घरी केल्यामुळे एक वेगळाच आनंदही मिळतो, कारण ते आपण केलेलं असतं ना. सर्व साहित्य हे आपल्या जवळपासच्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊ शकतं. तर साहित्य आणा आणि नक्की ट्राय करा. एक स्टोनचं पॅकेट हे चाळीस पन्नास समथिंग काहीसं मिळून जाईल आणि glue हा दोनशे तीनशे समथिंग काहीतरी आपल्याला मिळेल. जे आवडतील ते स्टोन घ्या आणि चालू करा. पहिला मार्किंग करून घ्या आणि त्यावर ते स्टोन चिटकवा. बस, खूप काही करावं लागत नाही. कमी पैशांमध्ये तुम्ही तुमच्या ब्लाऊजला एक नवीन डिझाईन देऊ शकता. खूप छान असा डिझायनर ब्लाऊज आपला तयार होऊ शकतो. आणि आपण डिझाईन केलेला ब्लाऊज वेअर करण्यात ही मजाच वेगळी असते, कारण सगळे विचारतात, अरे वा छान आहे ग, मस्त दिसत आहे ग, कुठून करून घेतलीस? तेव्हा खूप भारी वाटते सांगायला की नाही नाही, कोणाकडून करून घेतलेलं नाही, तर ते मी स्वतः बनवलंय. माझंही असंच झालंय. मी हा ब्लाऊज एका लग्नासाठी तयार करत होते, तर तिथे लग्नात माझ्या सासूबाई सगळ्यांना सांगत होत्या, हे बघ कसं केलं तिनं, तिनं स्वतः केल्या घरात, छान केल्या ना, असं भारी वाटतंय ना ऐकायला. म्हणून म्हणते तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप सोपा आणि कमी खर्चात होऊन जातं.
जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तरी खूप आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Shri Swami Samarth. Thank you.